Institutional quota, ज्याला आपण I Q Kota म्हणतो, तर I Q कोट्याचा कट ऑफ किती आलेला आहे या बाबतीतला हा व्हिडिओ आहे. सी ई टी सेलने जी फर्स्ट राऊंडची लिस्ट लावलेली आहे त्यामध्ये college wise I Q institutional level, ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो, तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या क्युरी होत्या की I क्यूचा कट ऑफ सांगा, तर तो कॉलेज वाईज मी पी डी एफ काढलेला आहे यादीमधून. तर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर हे पी डी एफ आहे. याच्यामध्ये आपण आय क्यूला जे विद्यार्थी लागलेले आहेत, ज्यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे, ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्याचा ऑल इंडिया रँक आहे आणि समोर कॉलेज आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघा, मी आता हे पी डी एफ स्क्रॉल करतो. तुम्हाला जर हे पी डी एफ बघायचं असेल ते सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, या ठिकाणी ऑल इंडिया रँक आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, कॅटेगरी आहे आणि इथे कोटा आहे, कोणत्या कोट्यातून ॲडमिशन मिळालेलं आहे. तर साधारण एकोणऐंशी हजारापासून एकोणऐंशी हजार ऑल इंडिया रँकपासून पुढे विद्यार्थ्यांनी I Q quota prefer केलेला आहे. हे बघा, इथे या मुलीला डॉक्टर उल्हासराव पाटील हे कॉलेज मिळालेलं आहे ब्याऐंशी हजार आठशे सव्वीसवरती. तर असं आपण स्क्रॉल करत गेल्यावर सर्व कॉलेज वाईज बघणार आहोत. आता हे प्रत्येक कॉलेजचं मी तुम्हाला सांगायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर मी लास्ट कॉलेज कोणतं राहिलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. तुम्हाला पी डी एफ बघायचं असेल तर ते सुद्धा सांगणार आहे कुठे बघायचं आहे. तर तर बघा, येथे आपण खाली स्क्रॉल करत गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की I Q Kota आता सुरू झालेला आहे. इकडे ऑल इंडिया रँक येत आहे. सर्व प्रायव्हेट कॉलेजच्या I क्यूमध्ये विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. इथे बघा, एक S K N medical college मुलीने घेतलेले आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजारावर. तर अशा पद्धतीने तुम्ही स्क्रॉल करू शकता. तर आपण बघूया की कट ऑफ किती राहिलेला आहे. मी आता स्क्रॉल करत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओ पॉज करून. या ठिकाणी आता I Q Kota आणि समोर कॉलेजचं नाव आहे. सर्व कॉलेजचे या ठिकाणी पी डी एफ मी तयार केलेला आहे. बघा, स्क्रॉल करत आहे मी खाली खाली. आता बघा, सर्वात शेवटी विद्यार्थ्यांनी कोणत्या कॉलेजला प्रिफरन्स दिलेला आहे, तर इथे आहे वेदांता पालघर. या ठिकाणी बघा तुम्ही, वेदांता पालघर हे कॉलेज शेवटी ठेवलेलं आहे विद्यार्थ्यांनी. तर इथे मुलीचा कट ऑफ आलेला आहे वेदांतचा I Q कोट्याचा पाच लाख आठ हजार दोनशे बासष्ट आणि या विद्यार्थ्याचं एस एम एल आहे चौतीस हजार सातशे एकोणतीस. बघा आपण ते बघूया. एस एम एलसुद्धा तुम्हाला दाखवतो मी, एस एम एल सर्च करून दाखवतो. या ठिकाणी बघा चौतीस चौतीस हजार नऊशे अकरा एवढा एस एम एल आहे आणि मार्क्स आहेत दोनशे सत्याहत्तर, म्हणजे दोनशे सत्याहत्तरवरती विद्यार्थी या ठिकाणी लागलेला आहे. आणि मुलीचं जर बघायला गेलं तर S M L S all India rank आहे पाच लाख आठ हजार दोनशे बासष्ट आणि एस एम एल बघूया आपण. एस एम एल आहे सर्च केल्यानंतर लक्षात चौतीस हजार सातशे एकोण एकोणतीस आणि मार्क्स आहेत दोनशे अठ्याहत्तर. म्हणजे साधारण आपण विचार करायला गेलं I क्यूचा कट ऑफ किती आला तर I क्यूचा कट ऑफ हा मुलांचा दोनशे सत्याहत्तर एवढा आलेला आहे आणि मुलींचा दोनशे अठ्याहत्तर, म्हणजे दोनशे सत्याहत्तर दोनशे अठ्याहत्तरवर वेदांता पालघर हे I क्यूमधून कॉलेज मिळालेलं आहे. आणि I Q कोट्याबद्दल आपण या अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला I Q कोट्यातून जर कॉलेज घ्यायचं असेल तर तुम्ही सेकंड राऊंडला घेऊ शकता, थर्ड राऊंडला घेऊ शकता पाच हजार रुपये फी भरून, आणि तुम्हाला कॉलेजची फी ही तीन पट भरावं लागते, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर हे पी डी एफ तुम्हाला संपूर्ण कॉलेज वाईज जर बघायचं असेल तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर आपला अभ्यास असं सर्च करायचं आहे, A P L A B H Y S आपला अभ्यास असं तुम्ही सर्च केलं तर ही माझी वेबसाईट येते, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे अलाव करायचं. नीट यू जी दोन हजार पंचवीस या टॅबमध्ये तुम्हाला या ठिकाणी पोस्ट दिसेल. आता पोस्ट करणं बाकी आहे माझी. या ठिकाणी पी डी एफची पोस्ट दिसेल, या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ती पी डी एफ सुद्धा बघू शकता. तर अशा प्रकारे आज आपण I Q कोट्याचा कट ऑफ तुम्हाला सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.